नवापूर नगर परिषद निवडणूक आली रंगात. नगराध्यक्ष आरक्षण सोडत जाहीर झाल्यानंतर शहरात ओबीसी चेहऱ्याची शोधाशोध सुरू असताना माजी उपनगराध्यक्ष विश्वास बडोगे यांनी दंड थोपटले असून गोरगरिबांची दिवाळी गोड करत शहरात दीपावली शुभेच्छानिमित्त लोकांच्या भेटीगाठीवर भर देत दिवाळीनिमित्त शहरात ठिकठिकाणी शुभेच्छा बॅनर लावून लोकनियुक्त नगराध्यक्ष पदासाठी आपली उमेदवारी निश्चित असल्याचे दाखवून दिले असून निवडणूक जाहीर होण्यापूर्वीच प्रचारात आघाडी घेतल्याचे दिसत आहे. तर नवापूर नगर परिषदेत गेल्या निवडणुकीत सत्तेत असलेली काँग्रेस पक्षाचे मौन आणि विरोधी पक्षाच्या खुर्चीवर असलेली राष्ट्रवादी, आत्ताची राष्ट्रवादी अजित पवार गटाचे सर्वेसर्वा असलेले भरत गावित यांनी आपल्या निकटवर्तीय आदिवासी साखर कारखान्याचे तज्ज्ञ सल्लागार जयवंत जाधव यांनी यांची उमेदवारी सोशल मीडियावर जाहीर करून खळबळ उडवून दिली आहे. नवापूर नगर परिषद प्रभाग रचना, आरक्षण सोडत, प्रारूप प्रभाग मतदार यादी आजपर्यंत प्रक्रिया पूर्ण झाल्या आहेत. प्रारूप प्रभाग मतदार यादीमध्ये प्रमाणाच्या बाहेर दुरुस्ती हरकती दाखल झाल्याने यावर निर्णय अर्थात अंतिम तारीख एकतीस ऑक्टोबर निवडणूक आयोगाने दिली असून संपूर्ण शहराचे लक्ष आता इच्छुक उमेदवाराकडे लागून आहे. Satpuda Express News Navapur, मुख्य संपादक सुनील गावित.